नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आता आपण हे चार वर्ब घेऊ इट सेल रीड आणि ओपन यापासून वाक्य बनवायची आहेत आय कॅन इट ॲन ॲपल यू कॅन सेल अ बुक ही कॅन सेल मॅंगोज दे रीड मेनी बुक्स आय ओपन This box. You can eat a banana. They sell watermelons. They do not read this poem. I open this box. I can eat. Many dishes. I can sell fruits. I cannot open this booker. I read this question and give an answer. You open the door and window. आय रीड मेनी सेंटेन्सेस आता स्वतःबद्दलची काही वाक्य आठवतात का माय फेवरेट डिश इज गुलाब गुलाबजामून माय फेवरेट सब्जेक्ट इज मॅथ माय फेवरेट टीचर इज मिस्टर काळे असाच सराव चालू ठेवा आता आपण सिम्पल प्रेझेंटेन्सची काही वाक्य ट्रान्सलेट करूया मी सांगतो आय टेल तू शिकवत नाही यू डोंट टीच तो लिहितो का डज ही राईट ती कपडे धुते का डशी शी वॉश क्लोद आम्ही काय घेतो व्हाट डू वी टेक ते नदीत पोहतात दे स्विम इन द रिव्हर तू उभा राहतो का डू यू स्टँडअप तो अभ्यास करत नाही ही डज नॉट डू स्टडी तो केव थाम ही स्टॉप ती सुरू करते शी बिगिन्स आम्मी झोपत नहीं वी डू नॉट स्लिप बसत का सिट तो काय दाखवतो वाट ड ही शो तू आंबे विकतो यू सेल मॅंगोज तो निवडत नाही ही डजंट सिलेक्ट ती पाठवते का डज सी सेंड ते का थांबतात व्हाय स्टॉप। तो दुरुस्त करतो ही रिपेयर्स मला आठवत नाही आय डोंट रिमेंबर तू टी व्ही पाहतो का डू यू वॉच टी व्ही तो केव्हा पोहोचतो वेन डज ही रिच ती डबा ठेवते शी पुट ही पुट्स अ बॉक्स आम्ही प्रार्थना करत नाही वी डोंट डू प्रेयर ते खेळतात का डू दे प्ले मी पुस्तक केव्हा उघडतो व्हेन डू आय ओपन अ बुक ती गोष्ट सांगते शी टेल्स अ स्टोरी तो शिकवतो का डज ही टीच ते पत्र लिहित नाहीत दे डोंट राईट अ लेटर तो मोठ्यांच्या आज्ञा पाळत नाही ही डझंट ओबे एल्डर्स तुझा मित्र सोमवारी भेटतो का डू युअर फ्रेंड डज युअर फ्रेंड मीट ऑन मंडे ती गोड पदार्थ केवित व्न डज शी मेक स्वीट डिशेस मुंबईला राहत दे ल्यू इन मुंबई आम्ही नृत्य शिकत नाही वी डू नॉट लर्न डान्स मी झुरळ मारतो आय किल अकाक्रोच तू शिकार करत नाही यू डोंट हंट तो झाडामागे लपतो ही हाईट्स बिहाइंड द ट्री ती मुलांना मदत करते का डज शी हेल्प चिल्ड्रेन आम्ही कोणते भाषण ऐकतो विच स्पीच डू वी हिअर ते सगळ्यांना पुस्तके देतात दे गिव बुक्स टू ऑल मी पन्नास मार्क्स मिळवतो आय गेट फिफ्टी मार्क्स तू भावाबरोबर कुठे जातो व्हेअर डू यू गो विथ ब्रदर तो दिवसभर कचोऱ्या तडतो ही फ्राईज कचोरीज ऑल डे ती माझा डब्बा विसरते शी फॉरगेट्स माय टिफिन बॉक्स तो पक्षासारखा उड़तो का डझ ही फ्लाईज लाईक बर्ड्स ते पाणी केव्हा आणतात व्हेन डू दे फेच वाटर मी चिमणीला धान्य खाऊ घालते आय फीड स्पैरो तो तो हॉल मध्य प्रवेश करत ही डजंट एंटर इन हॉल तू तू गुलाब जामुन खातो का डू यू इट गुलाब गुलाबजामून ती केव्हा चित्र काढते वेन डज शी ड्रॉ अ पिक्चर तू किती बटाटे कापतो हाऊ मेनी पोटॅटोज डू यू कट ते गावातील मुलं मोजतात दे काउंट चिल्ड्रेन इन द विलेज. मी गोड भात शिजवत नाही आय डोंट कुक स्वीट राईस तू शाळेत केव्हा जातो व्हेन डू यू गो टू स्कूल तो वर्गात चॉकलेट वाटतो ही गिवज चॉकलेट्स इन द क्लास फुलपाखरं बागेत उडतात बटरफ्लाइज फ्लाय इन द गार्डन असाच वाक्यांचा सराव करा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा गुड बाय